असं पहा, असं पहा.
सर्वांना विनंती आहे, आपण घोषणा द्यायची. कॉम्रेड शिवाजी मगदूम साहेबांना लाल सलाम. कॉम्रेड मोहनगिरी साहेबांना लाल सलाम. कॉम्रेड विक्रम खलकर साहेबांना लाल सलाम. कॉम्रेड राजाराम आटे साहेबांना लाल सलाम. बांधकाम मजूर संघटना जिंदाबाद. इथून पुढचं.
आपण सर्व जमलेले सर्व कामगार बंधू, मागच्या दोन दिवसापूर्वीच आपलं ठरलं, आदरणीय कॉम्रेड शिवाजी मगदूम यांनी फोन केला की आपल्याला बीड जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचा मेळावा घेता येईल का? मी मला नक्कीच घेता येईल. कमी कालावधी असला तरी आम्ही त्याची तयारी करून या ठिकाणी यशस्वीपणे तो मेळावा पार पाडण्याची जबाबदारी या ठिकाणी आम्ही घेतो आणि आज आपण हा मेळावा या ठिकाणी घेतलेला आहे. आपण सर्वजण या मेळाव्याला आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, लाल बावटा बांधकामगार संघटना गेल्या तीन चार वर्षापासून आपल्या या भागामध्ये कामगारांची नोंदणी असेल, कामगारांना मंडळाच्या माध्यमातून लाभ देणं असेल किंवा मंडळाकडे ज्या काय आपल्या मागण्या आहेत, समस्या आहेत, प्रश्न आहेत, त्या सर्वांना घेऊन आपण मोर्चे, निदर्शने, आंदोलन वेळोवेळी केलेले आहेत. तसेच या सभागृहामध्ये आपण आतापर्यंत सात ते आठ वेळा अशा आपण मोठ्या बैठका घेऊन इथल्या कामगारांना मंडळाच्या काय योजना आहेत, मंडळाच्या संदर्भातली सर्व माहिती आपण वेगवेगळ्या गाव कमिटीच्या बैठकामध्ये तर दिलीच आहे, पण या सभागृहात सुद्धा आपण कॉम्रेड सातत्यानं बैठक घेऊन या ठिकाणी कामगारांना प्रशिक्षण देण्याचं काम केलेलं आहे. आणि गेल्या चार वर्षामध्ये बीड जिल्हा बांधकामगार संघटना लाल बावटाची सभासद संख्या हळूहळू वाढत आहे आणि तशा मंडळाच्या सुद्धा योजना येत आहेत. त्यासाठी आपण दोन हजार सात सालापासून संघर्ष करत आला आहात. आम्ही वेळोवेळी या बैठकीमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, त्याच्या पाठीमागे सुद्धा की कोल्हापूर जिल्ह्यातील कामगार संघटनेमुळे हे बांधकामगार मंडळ चालू आहे.
कारण इथं बसलेल्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना माहिती आहे, मागच्या सुद्धा बैठकीमध्ये मी सांगितलंय की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये या सगळ्या आंदोलनाचा, या बांधकाम बांधकाम क्षेत्राच्या आंदोलनाचा किंवा या मंडळाचा पाया कुठं रचला गेला असेल तर तो कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरमध्ये असेच बिल्डिंगचे मोठे मोठे काम आहेत, त्या कामावर एका ठिकाणी आपल्या कामगाराचा अपघात झाला. त्या अपघात झाल्यानंतर त्याला कुठलीच मदत त्या ठिकाणी मिळाली नव्हती. कॉम्रेड भरमा कांबळे असतील, कॉम्रेड शिवाजी मुगदुम असतील, त्यांच्या सहकार्याने त्याच्यावर अभ्यास करून एक आंदोलन उभं केलं आणि त्या आंदोलनाची फलश्रुती म्हणजे हे इमारत आणि इतर बांधकामगार कल्याणकारी महामंडळ. हे सुरुवातीला काय करायचं, दोन हजार सातला स्थापन झालं, पण दोन हजार अकरा पर्यंत ते कार्यान्वित होतं का नव्हतं हाच मोठा प्रश्न होता. निश्चित पार्टी होती पण त्या ठिकाणी कुठलंच कामकाज चालू नव्हतं. अशा आपण जशी ऊसतोड कामगाराच्या मंडळाला पार्टी आहे पण त्याचं कामच सुरू नाही, तसंच या बांधकामगार मंडळात सुद्धा दोन हजार सात ते दोन हजार अकरा नुसती पार्टी होती पण त्याचं काम सुरू नव्हतं. त्याच्यावर सातत्यानं कॉम्रेड शिवाजी मुगदुम आणि त्याच्या सहकार्याने आंदोलन केलं. त्या आंदोलनाच्या माध्यमातून दोन हजार अकरा सालापासून मंडळाकडे नोंदणी असेल, नोंदणी झाल्यानंतर त्याला तीन हजार रुपयाचा लाभ असेल, अशा वेगवेगळ्या हळूहळू योजना त्या ठिकाणी सुरू करण्यात आल्या. पण मंडळाकडे वारंवार पैशाचा पैसा येत होता, कारण मी तुम्हाला मागच्या बैठकीमध्ये सांगितलंय की मंडळाकडे कशा प्रकारे पैसा जमा होतो. सेसच्या आणि कराच्या माध्यमातून मंडळाकडे पैसा जमा होतो. मंडळाला काय स्वतंत्र आर्थिक तरतूद करण्याची गरज नाही. त्या सेसच्या करातून पंचवीस हजार कोटी रुपये आतापर्यंत जमा झाले होते, पण पंचवीस हजार कोटी रुपये जमा होऊन सुद्धा त्या ठिकाणी कुठलीही योजना आणली गेली नव्हती. ती फक्त कोल्हापूर जिल्ह्यातल्या बांधकामगार संघटनेनं वीस वीस हजार लोकांचे मोर्चे काढून त्या ठिकाणी त्या शिष्यवृत्तीच्या योजना असतील, आरोग्याच्या योजना असतील किंवा इतर मंडळाच्या सगळ्या योजना असतील, त्या कल्याणकारी योजना ह्या फक्त कोल्हापूर जिल्ह्यातल्या सहकाराच्या आंदोलनामुळेच मिळाल्या. आपली संघटना तुम्हाला माहिती आहे जिल्ह्यामध्ये किती होती, आपण आल्यापासून या भागामध्ये वाढली आहे. तिकडं कोपऱ्या
कामगार आयुक्तावरती तिथं मोर्चा काढला आणि त्या बांधकाम कामगाराला न्याय मिळवून देण्याचं काम सुरुवातीला केलं. आणि त्यांच्या लक्षामध्ये आलं की या महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगाराला वाली कोण नाही, आणि म्हणून तिथं लाल बावटा बांधकाम कामगार संघटना युनियन स्थापन केली आणि दोन हजार चार ते दोन हजार अकरा संघर्ष केला. आणि ही जी एकोणीसशे शहाण्णव ला जो कायदा पारित झाला होता तो महाराष्ट्र सरकारला दोन हजार अकरा ला मंडळ स्थापन करावं लागलं आणि बांधकाम कामगारासाठी योजना तयार झाल्या. आज दोन हजार अकरा पासून आज दोन हजार पंचवीस साल उलटलंय. आपल्यासाठी अनेक संघर्ष मोर्चे आंदोलनं झाली. सुरुवातीला दोन हजार तेराला आपल्याला मेडिकल योजना मिळाली, परंतु ती सहा महिन्यासाठीच होती. त्याच्यानंतर परत दोन हजार चौदाला महाराष्ट्राचे कामगार मंत्री भास्करराव जाधव होते, यांनी पुन्हा मेडिकल योजना आणली.
आणि पंधरा वीस ऑगस्ट दोन हजार पंधराला या बांधकाम कामगारावर पुन्हा डोंगर कोसळलेला म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही, कारण सध्याचे जे मुख्यमंत्री आहेत त्यावेळी ते पण दोन हजार पंधराला मुख्यमंत्री झाले आणि वीस ऑगस्ट दोन हजार पंधराला या देवेंद्र फडणवीसांनी पुन्हा मेडिकल योजना बंद केली. त्याच्यासाठी या महाराष्ट्रावर आपण अठरा आंदोलन अठरा वेळा आंदोलन केली, मोर्चे काढले. या मेडिकल योजनेसाठीच नाही, अनेक आंदोलन. आज बांधकाम कामगारासाठी आपण चोवीस योजना, चोवीस ते अठ्ठावीस योजना आपण पदरात पाडून घेतल्या. ज्या ज्या वेळी कोल्हापूर असेल, संपूर्ण महाराष्ट्रातला बांधकाम कामगार संघर्षामध्ये उतरला, त्या त्यावेळी प्रत्येक वेळा आपण एक कोणती ना कोणती योजना आपल्या बांधकाम कामगारासाठी मिळवून घेतली. स्वतः साधं उदाहरण सांगायचं झालं, तपासणी ते उपचार ही योजना परवा कामगार मंत्री खाडे असताना योजना चालू झाली, परंतु त्यामध्ये
महामार्ग असेल, कोल्हापूर जिल्ह्यातील पाणी प्रश्नांचे आंदोलन असतील, अशी मोठमोठे आंदोलनं गोरगरीब कष्टकऱ्यांच्या मानगुटावर बसलेले, शासनानं काही निर्णय गोरगरीब कष्टकऱ्यांच्या जीवावर बेतलेले, त्यांना हाणून पाडण्यासाठी कॉम्रेड शिवाजीराव मगदूम साहेब यांनी चांगले आंदोलन कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गाजवलेले आहेत आणि त्यांचं आज मार्गदर्शन तुम्हाला सर्वांना मिळतंय. त्यांनी या ठिकाणी उपस्थित, त्यांचंही मी राज्य कमिटीच्या वतीनं हार्दिक असं अभिनंदन करतो. त्याचबरोबर comrade Datta Dange, comrade Mohangiri, comrade Rajaram Arde. आपल्या कामगाराला अट ए टाइम एकदाच बँकेमध्ये गेल्यानंतर मिळते. आज तुमच्या तालुक्यामध्ये किंवा तुमच्यापैकी कुणाला पेन्शन चोवीस हजार मिळाले की नाही हो? एकदम पेन्शन ही प्रत्येक महिन्याला दोन दोन हजार रुपये जाऊन मिळाली नाही, वर्षातून एकदा चोवीस हजार रुपये पेन्शन आपल्या कामगारांच्या वारसांना मिळते. असा कुठल्याही क्षेत्रातल्या कामगारांना असा कायदा नाही की वर्षाची पेन्शन चोवीस हजार रुपये अट ए टाइम मिळायचे. आहे का? प्रत्येक महिन्याला पेन्शन मिळते, पण इथं बाबतीत वर्षाची एकदम एकदाच एक अर्ज केल्यानंतर चोवीस हजार पेन्शन मिळते. हे मित्रांनो कोणीतरी मिळालेलं नाही, हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी रस्त्यावर उतरून मिळालेलं आहे. आज या ज्या काही योजना आहेत त्या योजना डबल करण्यासाठी सुद्धा आपल्याला संघर्ष.
मंडळ नियुक्त करा याच्यासाठीचं आंदोलन सुरू झालं. आणि मग योगायोगानं महाराष्ट्राचे कामगार मंत्री हसन मुश्रीफ होते झाले आणि हसन मुश्रीफ कामगार मंत्री झाल्यानंतर कोल्हापूरमध्ये लाल बावटा बांधकाम कामगार संघटनेनं तो कायदा करण्यासंबंधी फार मोठा जोर धरला. चाळीस चाळीस हजार बांधकाम कामगार आम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये रस्त्यावर उतरलो. हसन मुश्रीफ कामगार मंत्री होते, त्यांच्या घरावर मोर्चे काढले, निदर्शने केली, आंदोलन केली, सातत्यानं आंदोलन केली आणि शेवटी एक मे दोन हजार अकराला या महाराष्ट्रातल्या तमाम बांधकाम कामगारांसाठी कल्याणकारी मंडळ नियुक्त झालं आणि त्याच्या काही योजना सुद्धा बाहेर पडल्या आणि मग त्याची अंमलबजावणी कशी होईल त्याच्यासाठी सुद्धा आपला संघर्ष वेगवेगळ्या माध्यमातून महाराष्ट्रभर सुरू होता. त्यावेळी ज्या योजना आल्या त्या योजना अतिशय तटपुंजी अशा योजना होत्या, पण जे मिळालं ते स्वीकारायचं आणि जे मिळालं नाही त्याच्यासाठी लढायचं, अशा पद्धतीने आपण लढाई सुरू केली. ज्या काही तटपुंजी योजना होत्या त्यामध्ये कशी वाढ होईल याच्यासाठी संघर्ष हा सगळा महाराष्ट्रभर कोल्हापूरचा सुरू झाला. पण हा संघर्ष करत असताना संघर्षासाठी जो काही बांधकाम कामगार लढ्यामध्ये उतरत होता तो अतिशय मोठ्या ताकदीने उतरत होता. त्याचं मुख्य कारण जर काय असेल तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपला जो काय बांधकाम कामगार आहे तो गावागावामध्ये संघटित. प्रत्येक गावामध्ये बांधकाम कामगारांच्या शाखा आहेत. तुम्ही प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर गावाच्या वेशीच्या बाहेर लाल बावटा बांधकाम कामगार संघटनेचा एक डिजिटल बोर्ड तुम्हाला दिसेल. कोल्हापूर जिल्ह्यातल्या साधारण साडेआठशे गावांच्या मध्ये आपल्या शाखा आहेत. आज जरी शाखा अध्यक्षांना एखादा कॉल केला आणि सांगितलं उद्या ताबडतोबीनं आंदोलन करायचं या, साधारण आज तयारी करायला सुरुवात केली तर उद्या चार पाच हजार लोक रस्त्यावर उतरतील. एवढी मोठी प्रचंड ताकद ही कोल्हापूर जिल्ह्यातल्या बांधकाम कामगारांची. ओमपुरींनी बरीच आंदोलन कोल्हापूरची बघितली. मी सांगण्याचं तात्पर्य हेच आहे, आज या ठिकाणी जे आम्ही आलेलो आहोत सांगायसाठी आणि मार्गदर्शन करायसाठी, योजना आपल्याला मिळून जातील. एकदा मंडळ झालेला आहे, योजना तयार भक्कम करणार नाहीत, काय टाके कॉम्प्युटर भक्कम करणार नाही, कारण हे तिघं पण गौंडी नाही, सुतार नाही, प्लंबर नाही, सेंटरिंगवाले नाही. कोण आहे गौंडी, सुतार, प्लंबर, सेंटरिंगवाला? तुम्ही या ठिकाणी बसलेले सगळे, बरोबर आहे ना? आणि तुमची संघटना तुम्ही वाढवायची आहे. नेत्यांनी फक्त मी ज्यांची नावं घेतली ते मार्गदर्शन तुम्हाला करायचं काम केलं. कोल्हापूर जिल्ह्याची संघटना शिवाजी मगदूमनं, भरमा कांबळेंनी, मोहन गिरींनी वाढवलेली ती संघटना कोल्हापूर जिल्ह्यातल्या कामगारांना अशा दहा अकरा पंधरा लोकांच्या कमिट्या झाल्या. त्या कमिटीच्या अंडर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काम सुरू झालं. गावागावामध्ये कमिट्या झाल्यामुळं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक वेगळं संघटनेची ताकद निर्माण झाली. ती या बीड जिल्ह्यामध्ये करायला पाहिजे हे सांगायसाठी आम्ही आलो. करायचं ना? जरा मध्ये मध्ये संवाद पण करूया. करायचं ना? गावागावामध्ये संघटन बांधायचं, जबाबदारी कुणाची? तुमची. आणि तुम्ही बोलवल्यानंतर याची जबाबदारी कुणाची? आमची. बरोबर आहे ना? तुम्ही एखाद्या गावामध्ये इथून गेल्यानंतर उद्या परवा या दोन चार दिवसामध्ये बैठक लावायला सुरुवात करा. पहिल्यांदा तुम्ही ज्या गावात आलात त्या गावामध्ये कमिटी करा. त्या गावामध्ये कमिटी झाल्यानंतर त्या कमिटीचे सगळे लोक या, ते दुसऱ्या गावामध्ये जावा, तुमच्या शेजारच्या गावांच्या मध्ये जावा, तिथं तुम्ही त्या कामगारांना एकत्रित करा, तीनची बैठक लावा, या ठिकाणी तुमच्या तुमच्या पातळीवर त्या ठिकाणी कमिटी होत असेल तर तुम्ही करा, जिथं गरज लागेल तिथं प्रमुख पदाधिकाऱ्यांना बोलवा, ते सुद्धा त्या ठिकाणी येतील आणि तुम्हाला मार्गदर्शन करतील. आपण संघटना भक्कम करायसाठी करायचं काम आपण करायला पाहिजे. संघटना भक्कम करावी या उद्देशाने आम्ही या ठिकाणी आलेलो. आणि कोल्हापूर, सोलापूर, नाशिक मगाशी जी काही नावं घेतली ओमपुरीनी, त्या पद्धतीने बीड जिल्हा त्यामध्ये आला, वर्धा जिल्हा आला, नांदेड जिल्हा आला आणि सगळ्या जिल्ह्यांच्या मध्ये जर सगळा कामगार ज्या दिवशी रस्त्यावर उतरल त्यावेळी या सरकारला आणि या कल्याणकारी मंडळाच्या प्रशासनाला आम्ही ज्या म्हणतोय त्या योजना द्याव्या लागतील. आज काय झालंय कॉम्रेड, लाड लाडकी बहीण आली ना आता, मागच्या विधानसभेमध्ये लाडकी बहीण आली आणि मग लाडकी बहीण आल्यानंतर या लाडक्या बहिणीने सरकार सत्तेवर बसवलं असं म्हणतात, परंतु तुम्हाला माहित नाही या लाडक्या बहिणीच्या अगोदर पासून लाडका कंत्राटदार सुद्धा आलेला या महाराष्ट्रामध्ये. आज जाईल तिकडे सगळं कंत्राटीकरण आहे, आहे का नाही? आहे का नाही कंत्राटीकरण?
आहे का नाही?
कल्याणकारी मंडळामध्ये सुद्धा कंत्राटीकरण आहे. कुठलं कंत्राट सुरू झालं यांचं? तुम्हाला भांडी मिळाली की नाही? भांडी मिळाली तिथं कंत्राटदार. तुम्हाला पीटी मिळाली की नाही? पीटी साठी कंत्राटदार. तपासणी ते उपचार ही मेडिक्लेम योजना आणली, त्यामध्ये आहे की नाही कंत्राटदार? ते रक्त तपासणी ते उपचार करणारा, तपास रक्त तपासायला तुमच्या घराघरामध्ये येतात, तो सुद्धा कंत्राटदार आहे. या ठिकाणी कंत्राटदार पोसायचे काम सुरू केलेलं आहे. यापूर्वी जेवण येत होतं कधी गावागावामध्ये, कुठेतरी केलेलं जेवण पोसायचं काम केलं आणि या मंडळाच्या पैशाचा चक्काचूर करायचं काम या कल्याणकारी मंडळाला केलेलं आहे, या शासनाने केलेलं आहे. जिथं बावीस हजार कोटी रुपये शिल्लक होते तिथं आज फक्त सात हजार कोटी रुपये शिल्लक राहिलेले आहेत. त्यामुळं मंडळ वाचवायची जबाबदारी तुमची आमच्या मित्रांनो लक्षात ठेवा आणि त्याच्यासाठी आपण संघटित होणं गरजेचं आहे, कारण हा पैसा आमचा, आमच्या हक्काचा, आमच्या मालकीचा आहे. तुम्हाला रे बावीस हजार रुपये, बावीस हजार कोटी रुपये कुठून आलं? कोणाला माहिती आहे पैसे कुठून जमतात? कोणाला माहित नाही. आपल्याला फक्त भांडी मिळतात तेवढं माहिती आहे, पीटी मिळतात तेवढं माहिती आहे आणि लाभ मिळतात माहिती आहे, परंतु हे पैसे कुठं जमा होतात ते कुणाला माहित नाही. हे पैसे तुमच्या आमच्या हक्काचा आहे. या महाराष्ट्रामध्ये ज्या कामाला सिमेंट, वाळू, खडी लागते अशी जेवढी जेवढी कामं मंजूर होतील आणि जी दहा लाखाच्या वरची असतील या सगळ्या कामावर एक टक्का सेस लागतो आणि तो एक टक्का सेस या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे भरल्याशिवाय ती कामच मंजूर होत नाही. मग महापालिकेत मध्ये बांधलेली घरं असतील किंवा ग्रामपंचायत एरियामध्ये बांधलेली घरं असतील, या सगळ्या कामावरचा एक टक्का सेस आहे. तो सेस भरल्याशिवाय आपल्याला घर बांधायला परवानगी मिळत नाही किंवा ते कामं करायला वर्क ऑर्डर मिळत नाही. आणि मग त्या एक टक्का सेस जो महाराष्ट्रात जमा होतोय त्यातनं ते पैसे जमा होतात आणि त्या पैशातनं खरं म्हणजे ते पैसे तुमच्या आमच्यावर खर्च केले जातात. अशा पद्धतीनं पैसा जमा होतो. त्यामध्ये महाराष्ट्र सरकारचा कुठलाही अधिकार नाही किंवा ते पैसे इतरत्र वापरता येत नाहीत. अशा पद्धतीचं हे कल्याणकारी मंडळ.
जे नवीन टेक्नॉलॉजी येते, नवीन नवीन वेपन शस्त्रास्त्र येते, ते सुद्धा आपल्याकडे पाहिजे. मग यासाठी आपलं सरकार किंवा आपली मिलिटरी हे करत असते. तसंच आपल्या संघटनेचे आपल्या पदरात लाभ पडले, आपण खुश झालो, घरी निघून गेलो, हे कायम टिकणार आहे का? कारण या ठिकाणी आता ते सांगितलंय आपल्याला की बावीस हजार कोटी रुपये होते, आता किती शिल्लक तुले? सात हजार कोटी. कुणाच्या घशात घातले? कंत्राटदार त्यांच्या घशात घातले. कंत्राटदाराकडून ते पैसे परत कुणाला जाते? या सत्तेत बसणाऱ्या हरामखोर लोकांना जाते. मग ही आपली संघटना सतत जागृत असते, परंतु तुम्ही पण जागृत राहिले पाहिजे. संघटनेने ज्या ज्या वेळेस आवाज येईल त्या त्या वेळेस तुम्ही आलं पाहिजे. ही हा एक भाग आहे.
या ठिकाणी जे बाहेरून आपले कामगार सहकारी आले त्यांनी या ठिकाणी थांबावं.